अकाली येणारी पौगंडावस्था ही काही ट्रीटमेंट न थांबवू शकतो का?
हा अवेअरनेस पाहिजे की प्रिकॉशियस प्युबर्टी जरी हॉर्मोनचे चेंजेस लवकर येत असतील तर त्याला उपचार पद्धती आहेत आणि जर फारच लवकर मुलींचे बदल होत असतील तर त्याचे दोन दुष्परिणाम होतात. एक तर त्यांना त्या सगळ्या गोष्टीतून लवकर जावं लागतं, त्यांना त्यांचं बालपण थोडक्यात कमी होतं आणि दुसरं त्यांची उंची थांबते. तर एकदा पाळी सुरुवात झाली की त्यानंतर जास्तीत जास्त चार ते पाच सेंटीमीटर किंवा दीड इंच एवढीच उंची वाढू शकते. त्यामुळे जर तुमच्या मुलीची उंची किंवा मुलाची उंची जर फार फार फास्ट वाढत असेल इनिशियली तर ते ॲक्च्युली धोक्याची घंटा आहे, कारण प्रिकॉशियस प्युबर्टीमध्ये उंची ही फार लवकर पहिला वाढते पण एकदम लवकर थांबते. म्हणजे जसं आपण शाळेत शिकलोय ससा आणि कासवाची गोष्ट आहे, तर त्यातलं प्रिकॉशियस प्युबर्टी हे ससा आहे, म्हणजे ते लवकर फास्ट पळतं पण लवकर जाऊन झोपतं, त्यामुळे ते शर्यत हरतं. म्हणून लवकर जर येत असेल तर त्याचं निदान करणं आणि त्याच्यावर जर गरज असेल तर उपचार करणं हे पालकांनी समजून घेतलं पाहिजे. तर त्यासाठी जर हे लवकर येत असेल तर त्याला काही इंजेक्शनची ट्रीटमेंट उपलब्ध आहे, जेणेकरून आपण ते स्टॉप करू शकतो आणि योग्य वेळी ज्यावेळी त्या मुलींचं मानसिक स्थिती व्यवस्थित आहे त्यावेळी आपण ते इंजेक्शन स्टॉप केले की परत ती पौगंडावस्था नॉर्मली पुढे जाऊ शकते.